व्यवसायासाठी घेतलेल्या पैशापोटी नफा दिला नाही आणि मूळ रकमेची मागणी केल्यानंतर जीवे मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी गलई व्यावसायिक माधव सुधीर बेरा, राहणार कापडपेठ, SANGLI यांच्या तक्रार अर्जाची चौकशी करून SANGLI शहर पोलिसांनी संशयित सुनील महा सहदेव टाकवडे, राहणार कोकणे गल्ली, मिरज याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी माधव बेरा हे SANGLIतील कापडपेठेतील श्रीराम स्पर्श अपार्टमेंटमध्ये राहतात. संशयित सुनील टाकोडे याने व्यवसायाकरिता म्हणून बेरा आणि त्यांचा मित्र सुधाकर सुरवसे याच्याकडून एकूण सात लाख एकोणऐंशी हजार रुपये घेतले. यापैकी तीन लाख चाळीस हजार रुपये टाकोडे यांनी परत केले, परंतु ठरल्याप्रमाणे त्या पैशावर केलेल्या व्यवसायातून मिळालेल्या नफ्याचा वाटा फिर्यादीला दिला नाही. उलट मूळ रकमेपैकी उर्वरित चार लाख एकोणचाळीस हजार रुपयांच्या रकमेची मागणी केल्यानंतर संशयित टाकोडे यांनी त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. या पार्श्वभूमीवर श्री बेरा यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार अर्ज केला. त्या अर्जाची चौकशी केल्यानंतर यामध्ये संशयित टाकवडे यांनी गुन्हा केल्याचे समोर आल्याने पोलिसांनी त्याच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.